नगर मनपा हद्दीतील डीपी रस्त्यांच्या विकास कामांसाठी दीडशे कोटींचा निधी मंजूर. शहरातील डीपी रस्त्याच्या फेज एकला मान्यता, आमदार संग्राम जगताप यांचं प्रतिपादन. नगर महापालिकेत डीपी रस्त्यांच्या विकासासाठी पाठवलेल्या प्रस्तावातील कामांना राज्य शासनाच्या नगर विकास खात्याने शहरातील डीपी रस्त्यांच्या प्रकल्पाच्या फेज एकला मान्यता दिली असून पहिल्या टप्प्यातील दीडशे कोटींच्या कामांना मंजुरी दिली आहे. आठ दिवसात या कामांची निविदा प्रक्रिया सुरू होणार आहे. महाराष्ट्र सुवर्णज्योत नगरोत्थान योजनेतून नगर महापालिकेला प्रथमच डीपी रस्त्यांच्या कामासाठी इतका मोठा निधी मिळाला. राज्य सरकारने नगर शहराच्या विकासाच्या दृष्टीने मोठी भेट दिली. नगर शहरातील डीपी रस्ते मजबूत होणार असल्याने विकासाला चालना मिळेल, अशी प्रतिक्रिया आमदार संग्राम जगताप यांनी दिली.
काढून नवीन गटर करणे आणि त्याच्यावरती संपूर्ण रस्ता कॉन्क्रीट करणे. तसंच आता जो पहिला टप्पा याचा पूर्ण होणार आहे मिरवणूक मार्गाचा, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते माळीवाडा वेस, त्याच्यामध्ये ह्या दीडशे कोटीमध्ये त्याचा पुढचा टप्पा अगदी माळीवाड्याच्या कोपऱ्यापासून तर अगदी थेट आपल्या कापड बाजाराच्या तेलीखुंट चौकापर्यंत हा देखील रस्ता आता खोदून कॉन्क्रीटकरण होणार आहे. असे मध्यवर्ती शहरापासून तर सगळी उपनगरांमधली रस्ते याच्यामध्ये प्रामुख्याने घेण्यात आलेले आहेत. मुकुंदनगरसारखं उपनगर असेल त्याचेही रस्ते, खरं तर सी I V colony असेल, तिथं सी I V कॉलनीच्या परिसरामध्ये फार मोठी ड्रेनेजची समस्या देखील होती, त्याला देखील अल्पसंख्याक विभागाच्या माध्यमातून ऐंशी लाख रुपये त्या ठिकाणी तिथं मंजूर झालेले आहेत. आणि जेवढी जेवढी खरं तर अल्पसंख्याक विभागाच्या माध्यमातून जेवढी कब्रस्तान आहेत त्या कब्रस्तानात देखील जवळपास पाच कोटी रुपयाचा हा जी आर राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही इथपर्यंत आणण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. म्हणून आज फार मोठ्या कोटीवधी रुपयाचे कामं आज शहरामध्ये आज आपल्याला पाहायला मिळतात. प्रत्येक गल्लीबोळात देखील आम्ही नगरसेवक लोकांना विनंती केली, सूचना केल्या, अधिकारी वर्गाला सूचना केल्या की तुम्ही आता जी आता रस्ते करतात तर ते रस्त्यावर रस्ते न करता ते खोदून कॉन्क्रीटकरण करावे, जेणेकरून रस्ते, दुकानं आणि घरं खाली जाता कामा नये. हे सगळं तुम्ही आता खोदून कॉन्क्रीटकरण करण्याचा प्रयत्न तुम्ही केला पाहिजे. आणि तशा प्रकारे सगळ्यांनी ऐकलं आणि आज गल्लेबोळात देखील आज आपल्याला जे कॉन्क्रीटकरण पाहायला मिळतात. अगदी आता अलीकडच्या काळामध्ये पंधरा दिवसापूर्वी झालेला सराफ बाजारचा परिसर जरी पाहिला तर तो देखील आता कॉन्क्रीटकरण झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि याच्याबद्दल राज्य सरकारचे खरं तर आपण सगळ्या नगरवासियांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो आणि पुढच्या टप्प्यामध्ये देखील मोठा निधी राज्य सरकार आपल्याला देणार आहे, त्याच्यामध्ये देखील आम्ही प्रयत्नशील राहणार आहे.
मोसमी इधर से आओ. मोसमी इधर से आओ.
ए, झालं का?
सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जे राज्य सरकारच्या माध्यमातून दीडशे कोटी रुपयाचा जी आर नगर शहराकरता जो प्राप्त झाला, त्याचं खरं तर एक नगरकरांकरता सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस हा दिवस अत्यंत आनंददायी दिवस आहे की एक दीडशे कोटी रुपये नगरला खरं तर आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कधी रस्त्यांच्या कामाकरता कधी मिळाले नव्हते आणि तेवढा एक मोठा चांगला निधी आज राज्य सरकारने आपल्याला दिलेला आहे. त्यामुळं प्रथमतः मी राज्य सरकारचे मनापासून उपमु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि राज्याचे कर्तव्यदक्ष आणि लोकप्रिय उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, हे सरकारमध्ये काम करत असताना तिघांच्या माध्यमातून हा निधी आज नगर शहरापर्यंत आलेला आहे. आणि खरं तर ह्याच्या व्यतिरिक्त ही दीडशे कोटीचा जरी प्रकल्प असला, ह्याच्या व्यतिरिक्त व्यतिरिक्त देखील आज फार मोठी मोठी प्रकल्प नगर शहरामध्ये चालू आहेत. खेडगाव उपनगराकरता जर आपण पाहिलं तर नगर पुणे हायवे जो आहे, पुणे हायवे ते कल्याण हायवेला जोडणारा लिंक रोड जो आहे तोच तुम्हाला सांगतो जवळपास सत्तेचाळीस कोटी रुपयाचा हा लिंक रोड याचं कॉन्क्रीट करण्याचं काम सुरू आहे. जवळपास एकवीस कोटी रुपयाचा केडगाव उपनगरातला दुसरा रस्ता पुणे हायवे अर्चना हॉटेल चौकापासून तर अगदी नेप्ती उपबाजार समितीपर्यंत एकवीस कोटी रुपयाचा रस्त्याचं काम हे राज्य सरकारच्या तिजोरीतनं खरं तर इथपर्यंत पैसा आणल्यानंतर त्याचं काम सुरू आहे. त्याचबरोबरीनं आपण जर पाहिलं जवळपास अंदाजे रक्कम असणार सत्तावीस ते अठ्ठावीस कोटी रुपयाचं एक मोठं जिजामाता रुग्णालय, एक मोठं अद्ययावत रुग्णालय हे बुरुडगाव रोडला भोसलेनगर परिसरामध्ये जे महानगरपालिकेचं झोन ऑफिस आहे तिथं एक एकरामध्ये ते एक मोठं महानगरपालिकेच्या मालकीचं रुग्णालय आज या ठिकाणी खरं तर नगरमध्ये उभं राहते. ह्या बुरुडगाव रोड परिसरामधील साईनगर उद्यानामध्ये जवळपास पाच साडेपाच कोटी रुपयाचा म्युझिकल फाउंटन हा देखील खरं तर उभा राहतोय. असे अनेक कोटी रुपयाची कामं आज नगरमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळ्यापासून तर माळवाडा वेशीपर्यंत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून तर माळवाडा वेशीपर्यंत कॉन्क्रीटचं काम चालू आहे. टिळक रोडचं काम झालं, जसं नगरचं ग्रामदैवत असणारं विशाल गणपतीपर्यंत येणारे आपल्या तीन रस्ते होते प्रमुख, एक शिवाजी महाराज चौकापासून जाणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून आणि दुसरा टिळक रोड होता. आता तिसरा रस्ता जो राहिला होता शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासला, त्याचं देखील काम आता सुरू झालेलं आहे. तसंच दुसरं समाधीस्थळ नगरचं एक मोठं राष्ट्रसंत आचार्य आनंदऋषी महाराजसाहेबांचं समाधीस्थळ होतं, त्याच्यापाशी जाणारे रस्ते देखील सगळे कॉन्क्रीट करण्याचं काम आता पूर्ण झालेलं आहे. अशी मोठी मोठी रस्ते आणि जे प्रामुख्याने आपण जर पाहतो की नगर शहरामधील मध्यवर्ती जे जुनं शहर आहे त्या जुन्या शहरामध्ये देखील आपण जर पाहिलं तर नगर मनापासून स्वागत करतो. तर सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आपल्या नगरच्या दृष्टिकोनातून अत्यंत आनंदाचा दिवस आपला खरं तर आता तो सव्वीस फेब्रुवारीचा होता.
की आम्ही गेल्या काही महिन्यांपासून या महाविकास आघाडी सरकारमध्ये राष्ट्रवादी सामील झाल्यापासून आम्ही प्रयत्नात होतो की नगरकरता डी पी रस्त्यांचा जो प्रोजेक्ट आहे बऱ्याच वर्षापासून आम्ही पाठपुरावा सुरू आहे. तर त्याच्याकरता या महाविकास आघाडी सरकारमध्ये महायुती सरकारमध्ये सामील झाल्यापासून खरं तर त्या सर्व कामांकरता वेग आला आणि त्याच्या माध्यमातून सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आपल्याला त्यांना शासनाकडनं आपल्याला या रस्त्यांकरता मान्यता मिळाली. आणि त्या दिवशी खरं तर आमच्या दृष्टिकोनातून खरं तर फार सर्वच नगरकरांच्या दृष्टिकोनातून आनंदाचा दिवस होता, पण आम्हाला एक वेगळा एक फार वेगळा आनंद झाला की नगरकरता एवढा मोठा निधी एकाच वेळेस पहिल्यांदा खरं तर आपल्याला हा अनेक रस्त्यांकरता खरं तर मिळाला. दीडशे कोटी रुपये हे नगरकरता त्या दिवशी आपल्याला त्याची राज्य सरकारच्या माध्यमातून जी आर निघाला, ऑर्डर झाली. आणि खरं तर आपण जर पाहिलं तर नगरकरता मागच्या काही काळामध्ये आपण पूर्वी देखील असा सत्तर कोटी रुपयाचा एक डीपीचा प्रोजेक्ट बनवला होता. दोन हजार दहाच्या कालखंडात नऊमध्ये बनवला, दहामध्ये त्याला राज्य सरकारकडून मंजूरी मिळाली. मग त्याच्यामध्ये केडगाव दिघी रस्ता असेल, त्याच्यामध्ये प्रामुख्याने सक्कर चौक ते कोठीचा रस्ता असेल, त्याच्यामध्ये बालिकाश्रम रस्ता असेल आणि इतर देखील मुकुंदनगरमध्ये देखील त्याच्यामध्ये प्रामुख्याने दोन रस्ते त्याच्यामध्ये घेण्यात आलेले होते. आणि त्याच्यानंतर एवढी मोठी रक्कम एकाच वेळेला ही खरं तर एवढ्या वर्षानंतर त्याच्यानंतर पहिल्यांदाच ही आपल्याला खरं तर मिळाली. आणि आम्ही खरं तर दोन्ही वेळेला जे काही योग साधला तर तो खरं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना ज्यावेळेस लोकांनी संधी दिली तर आमच्याच माध्यमातून खरं तर ते सगळं घडून येत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पण हे सगळं काम घडत असताना खरं तर आपली मागणी फार मोठी आहे, म्हणजे पाचशे कोटीपेक्षा अधिकची मागणी आपली खरं तर राज्य सरकारच्या दरबारी आपली आहे. पण त्यांनी सांगितलं की आता जो आपला तीनशे तेरा कोटीचा जो प्रोजेक्ट आहे म्हणजे काही प्रमुख रस्त्यांचा, तर तो अख्खी त्याला संपूर्ण आपल्याला त्यांनी मान्यता दिली आणि त्याला मान्यता देऊन पहिल्या टप्प्यामध्ये फेज वनमध्ये आपल्या ह्या दीडशे कोटीला त्यांनी आता ती मान्यता दिली आहे. पुढं चालून आपल्याला पुन्हा वेगळ्या रस्त्यांना देखील वेगवेगळ्या टप्प्याटप्प्यामध्ये आपल्याला निधी मिळणार आहे. कारण आमचा प्रयत्न आहे की राज्य सरकारच्या माध्यमातून जे आता जिथं मोठा रस्ता असेल, डीपी रोड असेल पंधरा पंधरा मीटरचा, तर तिथं आता तीन मीटरचे चार मीटरचे रस्ते आहेत. पण आपल्याला हे रस्ते देखील आता आता हे ज्याच्यामध्ये मंजूर झालेले आहेत हे रस्ते आता फुल फ्लेज करायचे आहेत, म्हणजे पूर्ण रुंदीमध्ये करायचे, जेवढे आपल्या महानगरपालिकेच्या मालकीचा रोड आहे, जेवढी जागा तिथं आहे तेवढे रस्ते करायचे आहेत. असे देखील काही रस्ते त्याच्यामध्ये घेण्यात आलेले आहेत. आणि म्हणून आज आपल्याला ही सगळी मंजुरी मिळाली आहे की दीडशे कोटी रुपये तर आपल्याला मिळालेच आहेत, पण त्याचबरोबरीने मागच्या काही काळामध्ये खरं तर आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून आपण प्रयत्नशील होतो. मागच्या काही महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये देखील आपण प्रयत्न केला होता की डी एस पी चौक ते पत्रकार चौक हा देखील रस्ता झाला पाहिजे.
म्हणून त्याच्यामध्ये आपण प्रयत्नशील होतो, पण त्या काळामध्ये सरकार बरखास्त झालं, नवीन सरकार आलं, त्यामुळे त्या प्रक्रियेमध्ये करतो तो काम थांबलं गेलं. पण त्याच्यामध्ये आम्ही न थांबता जसं महायुती सरकारमध्ये सामील झाल्यापासून तर आम्ही लगेचच त्या कामाला सुरुवात केली आणि आता बी एस पी चौक ते पत्रकार चौक हा देखील रस्ता आपला सतरा कोटीचा हा देखील सँक्शन झाला आहे. म्हणजे दीडशे अधिक हे सतरा आणि त्याचं म्हणजे सगळी प्रक्रिया देखील पूर्ण झाली आहे टेंडरची वगैरे. मग त्याची आता वर्कआउट होऊन त्याच्या कामाला देखील आता सुरुवात होणार आहे काही दिवसामध्ये. आणि तो देखील कॉन्क्रीट करण्याचा रस्ता आहे, म्हणजे बी एस पी चौक ते पत्रकार चौक हा देखील रस्ता आता सुरू होणार आहे. त्याचबरोबरीने आपण जर पाहिलं तर साडे सोळा कोटी रुपये आपल्याला जे नगरचं सगळ्यात पहिलं स्थानक, म्हणजे इथून नगर ते पुणे रे आपली सगळ्यात पहिली बस सुरू झाली, मग ते माळीवाडा बस स्थानक याच्याकरता देखील साडेसोळा कोटी रुपये हे आपले मंजूर झाले होते मागच्या काही महिन्यांमध्ये. तर त्याचे देखील टेंडर झाले, त्याची देखील वर्क ऑर्डर झालेली आहे आणि त्याचं देखील आता काम सुरू होणार आहे.
काय बसस्थानक का रस्ता?
माळीवाडा ते
बसस्थानक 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 बस
बसस्थानकासाठी.
जुनं पहिलं बस स्टँड आपलं.
माळीवाडा बसस्थानक डिमॉलिश करणं, नवीन बांधणं, म्हणजे
हा मूळ. अरे वा.
जे पूर्ण डिमॉलिश करून
त्याचं नवीन बांधायचं. म्हणजे आता त्याची टेंडर झालं, म्हणजे प्लॅन झाला, टेंडर झालं, वर्क ऑर्डर झाली, आता काम सुरू करायचं. हे साडेसोळा कोटीचे आहेत माळीवाडा बसस्थानक.
मग आता याला पर्यायी काय केलंय का?
साडे सोळा आहे का?
बस उभं करण्यासाठी?
करतील ना बसवाले, बस एस टी महामंडळ करेल ना, पुन्हा बस स्टँड आहे.
हे साडे सोळा कोटी जे आहेत, हे दीडशेच्या व्यतिरिक्त ते पण.
हे व्यतिरिक्त आहेत, हे व्यतिरिक्त आहेत. हे पण राज्य सरकारकडून आपण आलं.
साडे सोळा आणि सतरा वेगळे ना?
हां,
साडेसोळा वेगळे.
साडे सोळा आणि सतरा वेगळे.
साडेसोळा वेगळे, सतरा वेगळे, दीडशे वेगळे.
हां हां
दीडशे तुम्हाला कामं सांगतो ना,
जे दीडशे कोटीचे जे काम मंजूर झाले.
म्हणजे तुम्ही यादी दिली खाली दीडशे
सांगतो ना तुम्हाला यादी.
थांबा थांबा,
कोटीचे का?
हा, सांगा सांगा.
त्यांचं होऊ द्या आधी, त्यांचं अजून
हा हा, बस, सांगा सांगा.
बरोबर.
पूर्ण झालेलं नाही आहे.
नाही नाही बोलू द्या ना, काय प्रॉब्लेम नाही.
ते जरा कन्फ्यूज झालं, माळीवाडा रस्त्याचं आम्हाला कन्फ्यूज
नाही नाही काय नाही नाही
हां.
झालं म्हणून म्हटलं
मायवड्याचं वेगळं आहे ना.
हां
तुम्ही म्हणजे म्हणून बस स्थानक का रस्ता?
तुम्ही बोलताना माळीवाडा रस्ता म्हणाले ना, त्याच्यामुळे.
बस
हां, म्हणून आम्हाला वाटलं रस्ता की बस स्थानक असं, म्हणून तिथे
हा, कारण दोन ते पण काम चालू आहे तिथं ना.
माळीवाडा, हां ते पण सांगतो ना तुम्हाला.
थांबा, त्यांचं होऊ द्या आधी, मग आपण परत
होऊन द्या. हा, ठीक आहे, ठीक आहे.
माळीवाडा बसस्थानक करता साडेसोळा कोटी रुपये. आता सावेडी जे बसस्थानक आहे तर त्याच्याकरता देखील आपल्याला पाच कोटी रुपये प्राप्त झाले आहेत. त्याची फक्त अजून वर्क ऑर्डर झालेली नाही, टेंडरची प्रक्रिया सुरू आहे त्याची, पण त्याचे देखील पाच कोटी रुपये. हे बसस्थानक जर आपण पाहिले तर हे अगदी जुन्या काळापासून तेच पडून, त्याचा कुणी कधी पाठपुरावा केला नाही, कुणी मागणी कधी केली नाही, पण त्याचा आम्ही मागणी करून आम्ही पाठपुरावा करत गेलो आणि त्याचे देखील पैसे मिळाले. दुसरं आपण जर पाहिला तर अगदी नगर कॉलेजच्या कॉर्नरपासून तर अगदी सोलापूर हायवेपर्यंत मध्ये एक त्याच्यामध्ये एक पूल पण आहे, आर सी सी ब्रिज. म्हणजे पूर्वी छोटा ब्रिज होता, त्याच्या पुलावरनं पाणी जातं पाऊस आल्यानंतर, म्हणजे भिंगार नाल्यावरचा ब्रिज, म्हणजे M S C B M S C बीचा ऑफिस तिथून रोडचा सुरुवात होतो,
Sarasnagar मार्गे ना तो? हां, office M S C B office मार्गे.
हो.
अच्छा,
म्हणजे नगर कॉलेज हायवेपासून सी एस आर डीपासून तर थेट सोलापूर हायवेपर्यंत तो देखील रस्ता आपला याचं काम सुरू आहे, त्याच्यावरचा ब्रिज पण आहे, त्याची अमाऊंट.
सोलापूर. त्याचे किती अमाऊंट आहे?
त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जर पाहिलं.